शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना चेंबूर सुभाषनगर शाखा क्रमांक एकशे बावन्नच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दिनांक एक आणि दोन फेब्रुवारी रोजी भगवा चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. शाखा प्रमुख शेखर विष्णू चव्हाण यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धामध्ये एकूण सोळा संघांनी भाग घेतला. यात प्रथम पुरस्कार विजेता संघाला एक लाख एक हजार रोख रक्कम आणि चषक, तसेच द्वितीय पुरस्कार एक्कावन्न हजार रोख रक्कम आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते भाऊ कोरगावकर, विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, माजी नगरसेवक अनिल पाटणकर, श्रीकांत शेट्टे, माजी नगरसेविका नीलम डोळस, संजय नटे, महेंद्र नटे आदी उपस्थित होते.
नाही, खेळ हे ब सर्वांसाठीच आवश्यक आहे.
चौथ्या षटकातले दोन चेंडू बाकी आहेत. समोर फलंदाज मात्र आपण पाहत होतो अनिकेत, ज्याने दोन षटकांच्या मध्ये बारा धावांचं योगदान दिलं.
कसरत ही सर्वांसाठी आवश्यक आहे आणि मुळामध्ये शिवसेना प्रमुखांची जी शिकवण आहे समाजसेवेची आणि त्याला अनुसरूनच संपूर्ण आमच्या विभागामध्येच सातत्याने वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज आमचे चेंबूरचे लोकप्रिय आमचे शाखा प्रमुख शेखर चव्हाण यांनी एक मेजवानी या ठिकाणी इथल्या तरुणांना, चेंबूरच्या तरुणांना प्राप्त करून दिलेली आहे आणि खरंच ते अभिनंदनीय आहे.
दोन चेंडू बाकी आहेत. आजच्या दिवसावरच आपण विचार केला तर ब्याऐंशी धावा हा धावांचा उच्चांक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
त्यांचा उपक्रम सातत्याने रक्तदान शिबिर असेल, मु मुलांना गरजूंना वह्या वाटप असेल आणि या स्पर्धा वेगवेगळ्या घेण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे.
एक्क्याऐंशी धावा धावांचा उच्चांक पाहायला मिळाला. काल चौऱ्याण्णव धावा या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहिल्या होत्या. एकोणचाळीस धावा हा धावांचा उच्चांक देखील या ठिकाणी
आजही तुम्ही बघत असाल संपूर्ण चेंबूरचे नामवंत संघ या ठिकाणी स्थानिक आपली या ठिकाणी जी काय हुनर आहे आपल्यामध्ये ते दाखवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस आगळा वेगळा पद्धतीने साजरा होत आहे या शाखेमध्ये.
राहिला.
तसेच तुम्हाला माहिती असेल की लोकसभेचे आमचे खासदार अनिल देसाई साहेब यांनीसुद्धा संपूर्ण महिनाभर कला आणि क्रीडा महोत्सव संपूर्ण सगळीकडे चालू आहे.
चेंडू मैदानात आलेला आहे, चला इक्वेशन लावून घ्या.
आजही रविवार आहे. आज संपूर्ण तिन्ही विधानसभेमध्ये, आमच्या सहा विधानसभेमध्ये चित्रकला स्पर्धा आहेत. आपल्या ब आज योगासनं, जिम्नॅस्टिक्स, ॲक्रोबॅटिकच्या स्पर्धा सुरू आहेत, क्रिकेटच्या स्पर्धा होणार आहेत आणि चांगलं आहे. संपूर्ण परिसरामध्ये तुम्ही बघाल तर शिवसेना प्रमुखांचा खरा जन्मदिवस या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, शिवसैनिक हे साजरा करत आहेत.
तर जाऊया मैदानात पुन्हा एकदा पुढच्या चेंडूसाठी. आणखीन एक त्या दिशेला मिड विकेटला आणखीन एक पॉवरफुल छक्का, गगनभेदी चौका चेंडू षटकार, सहा धावांचं योगदान.
यातून लोकांना आनंद मिळतो आहे आणि खरी जी शिवसेना आहे ती लोकांना कळते.
काय फलंदाजी करतोय आपण त्या चेंडू इथं पाहायला मिळाले की आक्रमक फलंदाज मात्र या आपण षटकांचं योगदान तर अनिकेतने तब्बल सलग तीन षटकार मारले
किती आवश्यक आहे युवांसाठी हे क्रिकेट मॅच आणि शेखर चव्हाणजीने जे आयोजित केले?
आत्ताच मी सांगितलं की शेखर चव्हाण हे फार अनेक वर्ष या भागामध्ये लोकसेवेचं, जनसेवेचं काम करत आहेत आणि नेहमीच तरुणांना उत्साह वाढवण्यासाठी दहीहंडी असेल त्यांना मदत करत असतात, क्रिकेटच्या स्पर्धा त्यांना मदत करत असतात.
आणि चौऱ्याहत्तर धावा धावफलकावर. अठरा या वैयक्तिक धावसंख्येत तो खेळतोय. चौथे षटक मार्गस्थ मैदानात दीपक एका चेंडूला आपण पाहिलं आक्रमण केले
त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर याचं आयोजन केलं जातं. लोकांना उपयोगी पडतील अशा पद्धतीची त्यांची कामं आहेत.
ते अनिकेतने.
पक्षाचं काम पण अत्यंत निष्ठेने आणि इमानदारीने ते करत असतात आणि मला वाटतं हाच एक मेसेज आहे लोकांमध्ये.
या ठिकाणी पुन्हा एकदा अंपायरच्या माध्यमातून चेंडू खेळला डीप पॉईंट मधून आणखीन एक सुंदर फटका, षटकार, सहा धावा आणि ऐंशी धावा धावफलकावर.
अशाच पद्धती पद्धतीने निष्ठावंत राहून त्यांचं जे काम आहे त्या कामाला मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी प्रगती करो अशा त्यांना मी शुभेच्छा
सलग या ठिकाणी तुम्ही पाहिलं अनिकेतच्या बॅटमधून
साहेब, महानगरपालिका दोन हजार
करतो.
चार षटकार पाहायला मिळाले आणि बघता बघता धावा धावफलकावर आल्या त्या
पंचवीस जवळ आलेला आहे, तुम्हाला काय वाटतं, बदल होईल का एकशे बावन्न शाखा?
शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जो काय भगवा आहे, ओरिजिनल भगवा आहे, तो या ठिकाणी फडकवेल.
ऐंशी ऐंशी धावा धावफलकावर. आजच्या दिवसातला एक्क्याऐंशी धावा धावांचा उच्चांक पाहायला मिळणार आहे. तो उच्चांकच्या जवळ इथे पोहोचलाय भारुड स्ट्रायकर संघ.
गेल्या वेळेला बऱ्याचशा काही वेगवेगळ्या कारणामुळे आम्हाला इथे विजय मिळवता आला नाही, परंतु आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि लोकांनासुद्धा माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, शिवसैनिक आणि त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधाराच इथे प्रगतीकडे घेऊन जाईल.
दीपकचे षटक मागडं षटक ठरलं, ज्याने पंचवीस धावा खर्च केल्या, एक फलंदाज बाद केलाय. अंतिम षटक गोलंदाज पुन्हा एकदा ज्यांनी चांगली गोलंदाजी मागच्या षटकात केले होते अहमद यावेळी गोलंदाजी येतोय. मध्यमगती मारा करणारा गोलंदाज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय रोहान इलेव्हन मुलुंड या संघाचा.
आणि मला खात्री आहे की या बा एकशे बावन्नमध्ये सुद्धा आणि संपूर्ण माझ्या अखत्यारीत असलेल्या विभाग क्रमांक नऊमध्ये जास्तीत जास्त जे नगरसेवक नगरसेविका आहेत ते उद्धव साहेबांवर प्रेम करणारेच आणि खरे जे महाराष्ट्रप्रेमी आहेत किंवा देशप्रेमी आहेत त्याच्या त्यालाच मला वाटतं लोकांचा कल असेल असं मला वाटतं.
तर ऐंशी धावा धावफलकावर समोर फलंदाज मात्र खेळतोय तो आकाश. पहिला चेंडू या षटकातला पंचांच्या डावीकडून उजव्या हाताने चेंडूला हवेतून भिरकावलंय. पुन्हा एकदा स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये षटकार सहा आणि आजच्या दिवसाचा धावा.
खरं तर खेळ हा एक विषयच असा आहे की युवा पिढीला तो वेगवेगळ्या संवेदना देत असतो. कोशिश कर कोशिश करत असतात खेळाद्वारे की युवामध्ये नवचैतन्य यावं. पण आता असं आहे, शेखर हा एक अष्टपैलू खेळाडू आहे राजकारणातला आणि अष्टावधानी आहे. त्याचा प्रत्येक उपक्रम हा टोलेजंग असतो. म्हणजे क्रिकेट सामने असू दे, हळदी कुंकू असू दे किंवा आणखीन कुठल्याही स्पर्धा असू दे, शेखरच्या स्पर्धा म्हटल्यानंतर मी नेहमी म्हणतो की शेखरचं आमंत्रण, शेखरचे बक्षिसं, शेखरचं अनेक गोष्टीतून जे आपण बघतो की एक वेगळं त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक आपल्याला दिसतं. आणि त्यामुळे शेखर हा एक या चेंबूर विभागात शिवसेनेला सापडलेला हिरा आहे. नक्कीच, कारण काय, शेखरचा आम्ही मी ज्यावेळी विभाग प्रमुख होतो त्यावेळी दर वर वर्षी आम्ही ज्यांची ज्यांची आमंत्रणं वैशिष्ट्यपूर्ण असायची त्यांना आम्ही त्या आमच्या याच्यामध्ये बक्षिसं देत होतो. त्यात शिवाजी पवार, शेखर, महेंद्र नाकटे या लोकांची जी काही आमंत्रणं लोकांना जायची ती अत्यंत आकर्षक. आम्ही नेहमी म्हणायचो की यांचं आमंत्रण आलं की त्याचं ती एक आकर्षक निमंत्रण पत्रिका असेल आणि ते नेहमी त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे.
भाऊ, काय बदल होणार?
होईल की गेल्या वेळी जो आपल्याला दिसलं विधानसभेला त्याच्यात बदल एवढाच होईल की Mumbai शिवसेना उबाठाच्या ताब्यात राहील.
आता तुम्ही भाऊ बघितला मैदानमध्ये, अ,
आता तुम्हाला दिसेल की शिवसैनिक उबाठाचे आणि शाखा प्रमुख पदाधिकारी कसे षटकार आणि चौकार मारतील नगरपालिकेला ते दिसेल.
भाऊ कोरगावकरांना धन्यवाद देईन की भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हे क्रिकेटचे सामने, भव्य दिव्य क्रिकेटचे सामने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त आम्ही क्रिकेटचे सामने भरवले शाखा क्रमांक एकशे बावन्नच्या वतीने. त्यात माझे सर्व सहकारी, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख सर्व सर्व दोन दिवस इथे अथक प्रयत्नांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पडला आणि मी भाऊंच्याच आशीर्वादाने, भाऊंच्याच मार्गदर्शनाने हा कार्यक्रम घेतला आणि भाऊंना मी बोलवलं की भाऊ मला बक्षीस समारंभाला तुम्हीच पाहिजे आणि भाऊ आले आणि वेळोवेळ भाऊंनी मला जेव्हा जेव्हा मार्गदर्शन केलं, भाऊंच्या मार्गदर्शनाने मी चांगले चांगले काम, कार्यक्रम, उपक्रम राबवत आलो शाखेच्या वतीने. आता ते माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ठरवतील आणि जेव्हा ते आदेश देतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल. आणि इथे आम्ही शाखा क्रमांक एकशे बावन्नमध्ये मी एवढं सांगेन की आम्ही हा गड राखणार, एवढं मी तुम्हाला सांगू.
पक्षाने संधी दिली तर नक्की.
नक्की पक्षाने संधी दिली तर मी नक्की त्याचं सोनं करेन.
खरं म्हणजे आत्ता ना एक तुफान आलं होतं, तुम्हीच म्हणालात की षटकार चौकाराची बरसात होत होती आणि ज्यावेळी शेवटचा सामना अंतिम सामना होता त्यावेळी सुद्धा दोन्ही संघात अष्टपैलू खेळाडू असताना सुद्धा त्या खेळा त्या यांचं विजेत्यांचं तुफान विरोधी संघ संघ रोखू शकलं नाही. शेखरचं तुफान कोणी रोखू शकणार नाही.
भाऊ, अजून एक प्रश्न आहे, अं, शेखर भाऊला काय मोठी जबाबदारी भेटणार आहे का?
तो खरा प्रश्न उद्धवजींचा आहे. उद्धवजींचं खरं सांगू का की उद्धवजींचं प्रेम शेखर चव्हाणवर आहे. कधी कधी असं असतं आपल्या घरातल्या आपल्या मुलावर प्रेम करताना आई वडील त्याला जरा सांगतात, समजून सांगतात, अरे बाबा थांब, आपण दुसऱ्याला जरा, तू तर माझाच आहेस. पण यावेळी कदाचित शेखर चव्हाणच्या बाबतीत असं होणार नाही आणि उद्धवजी त्याला प्रेमपूर्वक एखादी गिफ्ट देतील.
या विभागाचे शाखा प्रमुख सन्माननीय शेखर चव्हाण, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली, श्रद्धांजली क्रिकेटची मॅच आयोजित केलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चांगला पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे आणि विभागामध्ये संपूर्ण आपल्या युवकांना जास्तीत जास्त कसं प्रोत्साहन देता येईल अशी आकर्षक बक्षिसं प्रत्येक त्यांच्या कर्तृत्वाला शोभेल अशी बक्षिसं तो दरवर्षी ठेवतो आणि चांगल्या पद्धतीने ही जी स्पर्धा आयोजित केली आणि छानपैकी झाली त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देते आणि येणाऱ्या संपूर्ण युवा पिढीला मी अभिनंदन करते आणि त्यांना देखील शुभेच्छा देते, स्पर्धकांना, युवकांना, क्रिकेटप्रेमींना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिली गोष्ट तर मी माझे टीमचे सर्व प्लेअर लोकांना thank you बोलतो. चांगला गेम दाखवला त्यांनी या पूर्ण टुर्नामेंटमध्ये, सकाळपासून आज रात्रीपर्यंत, फायनलपर्यंत. त्याच्यानंतर आमचे जे पॅकर्स आहेत, सुशील दादा असतील, उमेश सिंग असेल, अभिषेक भाई असेल, यांनी ज्यांनी प्रवेश फी भरणं एक खूप मोठी गोष्ट असते. आणि टीम सगळे येतात खेळायला, पण टुर्नामेंटबद्दल जर मला तुम्ही विचारलं, टुर्नामेंट भरवणं एक खूप डिफिकल्ट टास्क असतो, कारण सोळा टीम जमवणं, दोन दिवस त्या टीमला फोन करणं, टायमावर बोलवणं आणि अशी टुर्नामेंट सक्सेसफुल करणं हे खूप डिफिकल्ट अस टास्क असतो. आणि मी खरं सांगतो, शेखर चव्हाण साहेबांनी ही टुर्नामेंट खूप चांगल्या रीतीने ही सक्सेसफुली पार केली आणि सर्व क्राऊड पण आला. यूट्यूबला ही टुर्नामेंट लाईव्ह होती आणि सगळ्यांनी ही टुर्नामेंट खूप एन्जॉय केली. मला मी विजेता संघ असेल, पण सर्वांनी चांगला गेम दाखवला इकडे, चांगली खेळी दाखवली आणि मी thank you बोलतो ऑर्गनायझर्स. अशीच टुर्नामेंट तुम्ही भरवत राहा मैदानावर आणि असेच चांगले संघ येतील या इकडे आणि मोठी स्पर्धा आपण अजून आयोजित करू. तो मोबाईल आणि स्पोर्ट्स, स्पोर्ट्सवर तुम्ही जेव्हा फिटनेसला येतात, हा एक फिटनेसचा पार्ट आहे. सगळेजण आम्ही जॉबला असतो मंडे टू फ्रायडे आणि सॅटर्डे संडे आम्ही क्रिकेट करतो. Fitness is important. आज आपण बघतो, जे लोक फिटनेस नाही करत, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पार्ट नाही घेत, भरपूर सारे आजार येतात, धक्केदायक गोष्टी आपल्यासमोर येतात. त्याच्यासाठी मी एवढंच म्हणेल की सगळ्यांनी आपल्या फिटनेसवर लक्ष द्या. स्पोर्ट्स खेळा, कुठलेही स्पोर्ट्स खेळा, दिवस रात्र खेळा किंवा कधी तुम्हाला वेळ भेटतो का, कारण fitness is important for your body.
Winner टीमचं नाव काय आहे?
A K Royal Fighter Eleven अँटॉफिल.
Thank you.
Thank you so much.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।